आणि जेव्हा शाळेत होतो तेव्हा वाटत होतं की शाळा नको आहे, आणि आता शाळेतून बाहेर पडलो की असं वाटतं शाळा बरी होती. आणि जे माध्यमिक शाळेत शिकलेत त्यांना तर हा व्हिडिओ पाठवाच, कारण का त्यांना आठवण येईल की आपण पण असंच जगलेलो आहे शाळेच्या आयुष्यात. इथे फक्त बांधिलकी होती की मुलांनी शिकलं पाहिजे, पण आजचं शिक्षण एवढं हायफाय झालं आहे आणि कमर्शियल झालं आहे ना, ते आत्ताच्या फी ऐकूनच मला धक्का बसतो. ती पुढची 20 वर्ष कशी गेली आम्हाला काहीच कळलं नाही. त्यावेळी आम्ही शिक्षकांचा खूप मार खाल्लाय, म्हणून आम्ही आज घडलोय, नाहीतर नक्कीच बिघडलो असतो. हा जो आत्ता व्हिडिओ करतोय तो अचानक झालाय, अचानक चालू केला मी, कारण का आमच्या शाळेच्या इथून चाललेलो घरी नागावरून, ओके, तर परत पुढे गेलेलो, परत मागे फिरलो, का शाळा दिसली आणि शाळा चालू होती. तर असा योग का भेटत नाही बहुतेक. आणि त्यात योग म्हणजे उद्या आम्हाला गेट टुगेदर करायचं आहे, म्हणजे आमच्या ज्या वर्गातले होते 10वीपर्यंतचे, म्हणजे संचालक मंडळ हायस्कूल नागाव 10वी अ मधले, अ आणि ब पण असतील ते 2005चे, म्हणजे 2005ची बॅच आहे 10वीची, ते आमचं उद्या गेट टुगेदर आहे, म्हणजे तिकडे एकवीराच्या इकडे जायचं आम्हाला. ओके, त्याच्या आधी हा व्हिडिओ करतो, कारण का शाळा कशी होती त्यावेळी आणि आत्ता कशी आहे, आणि जे लोक ह्या शाळेत शिकून गेलेत, जे विद्यार्थी, ते पण हा व्हिडिओ बघतील आणि त्यांना पण शाळेच्या आठवणी जागे होतील. आणि शाळेचे दिवस आहेत ना, ते परत येणार नाही, सगळ्यांना माहीत आहे. आणि आमचे पण दिवस होते, 2005ला शाळा सोडली, 2025 आहे आज, 20 वर्ष झाली, परत शाळेत जातोय, थोडंसं भावूक वाटतंय. आता व्हिडिओ पूर्ण तुम्हीच बघा कशी शाळा होती आमची, पूर्ण जुन्या आठवणी जागे होतील. चला व्हिडिओ स्टार्ट करू. सम हायस्कूल नागाव ही शाळा आहे. मी 6वीत इकडे आलो, पहिला मराठी शाळेत होतो अलिबाग म्हणजे आपल्या बेलकडेला, 6वीला इकडे आलो आणि 10वीपर्यंत इकडेच होतो. हां, पण आता 20 वर्षानंतर शाळेत आलो आहे ते एकदम फिलिंग काय वेगळीच आहे. म्हणजे आता जुने दिवस आठवतात की त्यावेळी म्हणजे गरिबी पण खूप होती आणि म्हणजे चप्पल घ्यायला साधे पैसे नसायचे, वह्या पुस्तक राहिल्या बाजूलाच. पण ते आता दिवस आठवतात. पण आता दिवस पूर्ण बदललेत, आता मुलांना पाहिजे ते भेटते. म्हणजे ते शाळेचे दिवस आणि हे शाळेचे दिवस बराच फरक आहे. आणि मी हेडमास्तर आहेत ना, म्हणजे मुख्याध्यापक आहेत अजित पाटील सर, त्यांना भेटलो आता, त्यांना परमिशन घेतली शूट करू का, त्यानंतर परमिशन दिल्यानंतरच चालू केलं शूट, आणि त्यांना पण बरं वाटलं बरेच वर्षांनी भेटून. ही आमची नागाव हायस्कूल शाळा आणि निसर्गाच्या सान्निध्यात असलेली एकदम. तेव्हा कॉटेज वगैरे काहीच नव्हतं इकडं, क्वचितच. आता खूप सारे कॉटेज झाले आजूबाजूला पण. गोपाळकृष्ण बाग हे नाव आहे, हे एंट्रन्स आहे. ही बाग म्हणजे स्ट्रक्चर अजून तसंच आहे आणि बांधकाम पण दगडी आहे. इकडे पार्किंग आहे, माडाची झाडं वगैरे बरीच लावलीत आता.
सन 1946, 1946ला नागाव रहिवासी संघ मुंबई यांनी ही शाळा बांधली. आणि ह्याचं ओपनिंग कोणी केलेलं ना ते पण मला माहीत आहे, तरी सरांना सांगायला सांगू आपण. पहिला सुविचार शाळेचा. आता सगळे जुने दिवस आठवायला लागले. आणि इकडे हे अजून मला आठवतं आहे की आम्ही असताना पण हा बोर्ड लागलेला असायचा की शाळेमध्ये कोणी कोणी नंबर काढला आहे. बघा कोणाचं कोण ओळखीचं आहे का. 1951 पासून 10वीला पहिले आलेले, 1951 पासून 2000 ओके 21 पर्यंत तर आहे. आता ज्यांनी ज्यांनी ज्यांचं नाव आहे त्यांनी जर हा व्हिडिओ बघितला तर त्यांना जुने दिवस आठवलेच समजा. माझी 2005ची बॅच आहे, माहिमतुरा भाविका केतन, ओके ती होती. हां, 1995ला पाटील वैशाली, ती पण वहीन आहे, मामाची सून. तर असे दिवस होते काका. हे बघा आमच्या वेळी पण होते. नाव सांगा काका तुमचं.
पवार.
पवार काका. <laughs> आता तुमची किती वर्ष झाली सर्व्हिस?
36 वर्ष.
36 वर्ष ना. अजून रिटायरमेंटला कधी आहे?
2030ला.
30ला. जबरदस्त, खूपच मोठी सर्व्हिस आहे तुमची. <laughs> तेव्हा आम्हाला काका जाम मदत करायचे. त्यावेळी आहे ना नागाव रहिवासी संघ मुंबई, त्यासाठी इमारत फंड आहे. हे बघा देणगीदारांची नावं सुद्धा आहेत. किती आहे बघा देणगी, 101 रुपयापासून देणगी आहे. आणि त्यावेळी 101 म्हणजे खूपच होती, 1951 साली. आणि आता ते शाळेचे दिवस आठवले ना की तेव्हा वाटायचं की शाळेत नको, सुट्टी असेल तर बरं होईल असं वाटायचं. हा, कधी एकदा सुट्टी म्हणजे सुट्टी पडते मे महिन्याची किंवा दिवाळीची असं वाटायचं, कंटाळायचा. तेव्हा काय जबाबदारी जास्त नसायची, फक्त अभ्यास करायचा. पण शाळेतून निघालो ती पुढची 20 वर्ष कशी गेली आम्हाला काहीच कळलं नाही. त्यावेळी आम्ही 15 वर्षाच होतो आणि आता 35 वर्षाचं आहे. ते किती फास्ट, सुपरफास्ट गेली. म्हणजे मी बोलतो ना की शाळेचे दिवस परत नाही येणार. आणि जेव्हा शाळेत होतो तेव्हा वाटत होतं की शाळा नको आहे, आणि आता शाळेतून बाहेर पडलो की असं वाटतं शाळा बरी होती. पूर्ण टूरच करतो आता शाळेची, बरोबर ना. या निमित्तानं जे आपले शाळेतले होते 1951 पासून कोण असतील ते बघतील तरी आठवण येईल. आणि जशी त्यावेळी शाळा होती तशी आज आहे. हां, सुस्वागतम. इकडे मुख्याध्यापक AG Patil sir.
नमस्कार सर. <laughs> आता मला सांगा की आपलं जे शाळेचं उद्घाटन आहे ना, ते कोणाच्या हस्ते झालेलं?
डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या हस्ते कोनशिळा बसवलेली आहे शाळेची.
डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन त्यावेळी त्यांच्या हस्ते झालेलं, म्हणजे किती मोठी गोष्ट होती.
हो हो.
आता जे जे मुख्याध्यापक होते ना त्यांची इथे लिस्ट आहे बघा. आमच्या वेळी 9 नंबर जे आहेत ना हिरे सर ते होते. आणि ही अशी मुख्याध्यापक सरांची केबिन आहे. आता आम्हाला खरं सांगू तुम्हाला तेच दिवस आठवतात, कारण का ती जी शिस्त होती ना शाळेची, ती दहावीतून बाहेर पडल्यावर आम्हाला कधीच मी समजली पण नाही. म्हणजे असं वाटत होतं तेव्हा की शाळा नको आहे, आणि एकदा शाळेतून बाहेर पडलो ना की वाटतं की शाळा बरी होती, म्हणजे आपण शिस्तीत तर राहायचो.
बाहेर पडलं की वाटतात शाळा हवी.
नाही पण तुमचे जे संस्कार होते ना सगळ्यांचे, म्हणजे जे आत्ता हयात आहेत आमचे शिक्षक आणि जे नाहीत त्यांना पण म्हणजे नमस्कार करतो. आणि आत्ता आम्ही ज्यावेळी होतो ना 2005ला बरोबर, तेव्हा तुम्ही होतेच बरोबर, परत मंजुषा पाटील मॅडम होत्या, हे काका होते, पवार काका होते, अजून त्यापैकी कोण कोण आहे? गिरी सर आहेत बरोबर, म्हणजे 3 ते 4 जणच आहेत.
आता गिरीश सर आहेत. हो आहेत. हो.
बाकी BT Patil sir असतील, ससाणे सर असतील, ते आता हां अजून बरेच होते, हिरे सर होते, सावंत सर.
रिटायर झाले. सावंत सर,
आता मी टूर करू का?
Waghmare sir,
Waghmare sir, हां, PT शिक्षक, PTचा सगळ्यात आमचा आवडता विषय.
PT शिक्षक.
<laughs> मी टूर करू ना सगळी शाळेची.
हो चालेल.
Thank you sir.
हो चालेल.
चला डायरेक्ट स्टाफ रूममध्ये जाऊ आपण. हा आहे स्टाफ रूम. नमस्कार. बरेच जण ओळखीचे आहेत माझ्या. मंजुषा पाटील मॅडम आम्हाला शिकवायला होत्या. <laughs> मला वाटते 6वीला असतील शिकवायला, 6वी 7वीला. मला पटकन ओळख करून द्या.
नेहा घरत.
कुठले तुम्ही?
नागावच्या.
मंजुषा पाटील, अलिबाग.
तुमचं नाव?
तनिष्का नमित नाईक.
नमस्कार.
रश्मी नागावकर, नागाव.
वर्षा पाटील, नागाव.
नातेवाईक येतात आपले,
जान्हवी पणकर, अक्षी.
सौ सुप्रिया पाटील, अलिबाग.
हे आपण ओळखीचे <laughs> सर आहेत.
आहेत शिक्षक.
नमस्कार सर, तुमचं नाव सांगा.
मनोज कासर. चंद्रकांत गिरी. मोहन पाटील.
नमस्कार. मी पहिल्याच वर्गात जातोय. ए हा कितवीचा वर्ग आहे? कितवीचा वर्ग आहे? 9वी अ. अ म्हणजे हुशार पोरं, बरोबर ना? अ म्हणजे हुशार पोरं. <laughs> असं काय नाही. हा बॅक बेंचर काय.
हा पटांगण आहे, इथे राष्ट्रगीत होतं रोज, अजून पण होत असेल, मला नाही आमच्या वेळी व्हायचं सकाळी रोज प्रतिज्ञा आणि राष्ट्रगीत. आणि हा नळ जिथे आम्ही पाणी प्यायचो. 20 वर्षानंतर परत मी आपल्या नळाचं पाणी प्यायला जातो, ती आठवण.
आम्हाला पण घे रे.
त्यावेळी ग्लास नव्हते, असं प्यायचो आम्ही.
लाईक करते ना, लाईक करते.
त्यावेळी ग्लास वगैरे वापरत नव्हतो आम्ही, हाताने पाणी प्यायचो. तुम्ही सगळे आसपासचेच आहात ना? नागाव ना? नागाव अक्षी साखर. अभ्यास करता ना? <laughs> आता मोबाईलच असेल मला वाटतं तुम्ही जास्त. आता मॅडमचा लेक्चर चालू झालाय, जा आता लेक्चरला, चला. <laughs> पोरं म्हणजे का ऐकणार नाही. हा कुठला वर्ग आहे? 9वी ब. आणि हे का तुम्ही केलं का अगोदर त्यांनी केले? हा काय, 9वी 10वी पेक्षा हार्ड असतं माहित आहे ना? हा, अभ्यास करा आता, चला बाय बाय. पोरं का ऐकणार ना आगाव. पाटील मॅडम आहेत, मॅडमकडे लक्ष द्या आता, शिकवतात तिकडे. चला बाय बाय. पक्की आगाव पोरं आहेत. 5वीचा वर्ग. आता हे खुश का आहेत माहित आहे काय? हे युट्यूबला दिसणार आहेत सगळे, सगळे तुम्ही युट्यूबला दिसणार. हात करा. ये एक नंबर कोणाचा आलेला? सगळ्यांचा? गेल्या वर्षी एक नंबर कोणाचा आलेला? काय म्हटलीस? एक नंबर सांगत नाही ना? चांगलं आहे. म्हणजे तेव्हा कसं आमच्या वेळी सांगायचे की 1 नंबर 2 नंबर 3 नंबर एवढे टक्के भेटले, ते सांगत नाही, ते एक बरं आहे. म्हणजे लोक मुलांना ना मेंटली एक असं वाटतं की हा पुढे गेलाय, तो पुढे गेलाय, हे चांगलं आहे. करा बाय बाय करा. त्यावेळी आम्ही शिक्षकांचा खूप मार खाल्लाय, म्हणून आम्ही आज घडलोय, नाहीतर नक्कीच बिघडलो असतो. कितवीचा वर्ग आहे?
जबरदस्त. कितवीचा वर्ग आहे? 10वी क अ एकच आहे आता वर्ग. ओके, 10वीचा एकच वर्ग आहे. आम्ही पण तुम्हाला सांगतो, आम्ही पण या शाळेत शिकलो. कधी शिकलो? आता तुमचं वय काय? 15 वर्षाचे आहेत. आम्ही 2005ला जेव्हा तुमचा जन्म नव्हता झाला ना तेव्हा इथे शिकलोय, 10वीत अ मध्येच. आणि 2015 5ला आता 20 वर्ष झाली, 20 वर्षांनी शाळेत येतोय. बघा आता जोपर्यंत तुम्ही शाळेत आहात ना तोपर्यंत तुम्हाला शिस्त वगैरे लागणार, शाळेचे दिवस परत येणार नाही. आता आम्ही शाळेतून जेव्हा बाहेर पडलो कसे वर्ष गेले कळलंच नाही. म्हणजे आम्हाला एक मिनिट एक मिनिट एक मिनिट थांब सांगतो. हे बघा, 10वीचं वर्ष आहे ना तुमचं, एन्जॉय करा तुम्ही, अभ्यास करा. पण एकच सांगतो की 10वीतून तुम्ही बाहेर पडलेत की प्रत्येकाला जबाबदारी येते आणि त्यात तो वाहून जातो, स्वतःकडे लक्ष नसतं. त्यामुळे 10वीचं वर्ष आता जे 5-7 महिने आहेत एन्जॉय करा मस्त की. हा चला, बाय बाय. शाळेच्या पटांगणात अजून एक वर्ग दाखवतो. हा कितवीचा वर्ग आहे? 7वीचा. एकच वर्ग आहे, अ ब काय नाही. ओके, हाय करा एकदा. यूट्यूबला बघा तुमचे सगळ्यांनी हाय केलेलं. हा कोणता वर्ग आहे? 9वी अ. बापरे, तो का असा लपून बसलाय तोंड काय रे? चला, कोंबडी ही इथले आहे काय? लॅब मधले आहे? लॅब मधले. आत्ता कुठला तास आहे? विज्ञानासाठी इकडे येता तुम्ही? ओके. आणि कितवी इयत्ता? छान. आता ह्यातला हुशार कोण कोण आहे? सगळेच हुशार आहेत, बरोबर ना? करा मनापासून अभ्यास करा. तुम्ही कुठले? तू कुठला? साखरेतले. साखर, अक्षय आणि नागाव इकडचेच ना सगळे? चला, thank you. Overall सगळी टूर झालेली आहे म्हणजे शाळेची. आता मला पण भूक लागली, दुपारचा टाईम मी जेवायला जातो आता. त्यानिमित्तानं धावता व्हिडिओ झाला आहे. जे जे संचालक मंडळ हायस्कूल नागाव इथे शिकलेले आहेत त्यांनी हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना शेअर करा. ओके, जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून ही सम हायस्कूल नागाव सगळ्यांच्या दृष्टीक्षेपात येऊ दे. सुंदर आपल्या नागावमधली शाळा आहे, सुंदर शाळा आहे. तुम्हाला सांगू, या शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे काय की ज्यावेळी मी मराठी शाळेतून इकडे आलो, हां सहावीला इकडे आलो, पण त्यावेळी मराठी म्हणजे फी आहे ना या शाळेची, फी काहीच नव्हती. फक्त मला आठवतं आहे 120 रुपये संगणक विषयाचे फक्त घ्यायचे, ते पण वर्षाला. हे 2002 सालाची गोष्ट आहे, 2000 सालाची. फक्त 120 रुपये वर्षाला, ते पण संगणक विषय होता म्हणून त्याचे ते वर्षाला भरायची ऐपत नव्हती आमची, विचार करा. हां, आणि तरी पण इथे असं नव्हतं की 120 रुपये भरले नाही म्हणून शिकायचं नाही, असं नाही, काही नाही. इथे फक्त बांधिलकी होती की मुलांनी शिकलं पाहिजे. पण आजचं शिक्षण एवढं हायफाय झालं आहे आणि कमर्शियल झालं आहे ना, ते आत्ताच्या फी ऐकूनच मला धक्का बसतो. म्हणजे 120 रुपये वर्षाला काय झालं आणि आत्ताची फी किती आहे तुम्ही कमेंट करून सांगा, तुमच्या मुलांची फी किती आहे. बेल पण वाजली, सत्य आहे. म्हणजे शिक्षणाचा अक्षरशः बाजार झाला आहे. आणि सगळ्यांना वाटतं की माझा मुलगा समोरच्या मुलापेक्षा जास्त शिकला पाहिजे, म्हणजे हुशार झाला पाहिजे. जास्त विद्यार्थ्यांना लोड पण देऊ नका, एन्जॉय करू द्या त्यांचं लाईफ, शिकू द्या, पण एन्जॉय करत शिकू द्या. हा आहे पार्किंगचा एरिया. आम्ही सायकल घेऊन पण यायचो आणि आम्ही चालत यायचो. म्हणजे बेलकडे ते नागाव हायस्कूल हा 3-3.5 किलोमीटरचा अंतर आहे, 3.5-4 किलोमीटर. आम्ही चालत यायचो, म्हणजे बेलकड्यातून नागावपर्यंत चालत यायचो. किंवा कोण भेटलं सर वगैरे तर हात करून यायचो लिफ्ट मागून. ती बघा हसते. पण तेव्हा चालत यायचो ना, काय वाटत नव्हतं, यायचं जायचं चालत. पण आता कोण चालत येईल का मला सांगा तुम्ही? कोणीच चालत येणार नाही एवढं लांब. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा नागाववाल्यांनी. शाळेची बिल्डिंग आहे, ओके. आणि हे बाहेरचं ग्राउंड आणि पूर्ण कंपाऊंड आहे. शाळेला पूर्ण कंपाऊंड आहे. आमच्या वेळी कंपाऊंड नव्हतं एवढं. आणि आमचा आवडता पिरियड म्हणजे PT period, जो अर्धा तास असायचा, शारीरिक शिक्षण. तो इकडे चौथीपर्यंत शाळा आहे मला वाटते. जशी बिल्डिंग होती तशीच आहे आत्तापर्यंत. हा इकडे वरती हॉल आहे आणि मोठं असं ग्राउंड, हिरवगार ग्राउंड. कबड्डी खेळायचो, क्रिकेट खेळायचो, खो खो खेळायचो. मला आवडता खेळ खो खो. मस्त वाटतं आत्ता बघून. तू कितवीला आहेस? दुसरीला. दात बघू दे यार, दात पडलाय. <laughs> हे बघा बॅट बॉल क्रिकेट. का रे, फेक इकडे, फेक फेक. कॅच घेता येते का बघतो मला. ओ नाही बघ, सुटला कॅच.
बॅडमिंटन. जबरदस्त. ए, ह्याला काय बोलतात ह्या खेळाला? नाही माहीत? हा, काय बोलता तुम्ही? फांदी. हा काय, मुलींच्या चेहऱ्यावरचा आनंदच बरंच काय सांगून जातो. छान छान. तर हा व्हिडिओ आहे ना मी ॲडिशनल म्हणून करतोय, करणार नव्हतो. म्हणजे ही जी क्लिप बघताय ती का, तर जेव्हा शाळेत गेलो ना मी, तर तेव्हा वाटलं की शाळा अजून तशीच तशी आहे, म्हणजे असं काही बदल विशेष वाटत नाही. म्हणजे ज्या शाळेने मला 10वीपर्यंत शिक्षण दिलं काही पैसे न घेता, तसंच बोलू शकतो आपण. आणि आत्ताची परिस्थिती, एका वर्षाला लहान मुलाला जो नर्सरीत असेल त्याला पण हजारो रुपये खर्च येतोय, आणि त्या शाळेने मला 10वीपर्यंत एकही रुपया घेतला नाही असंच बोलू शकतो. कारण का जे काही पैसे घेतले ते परीक्षेची फी असेल, म्हणजे स्टेशनरीची वगैरे, आणि जे संगणकाची फी घ्यायचे ते पण 120 रुपये वर्ष, ते पण ग्रँट नाही नव्हती म्हणून घेत असतील कदाचित. बाकी असे शाळेने असे एकही रुपया घेतलेला नाही आमच्या विद्यार्थ्यांकडून. हाच विचार करून जस्ट मी अपलोड करत होतो हा व्हिडिओ, तेव्हा माझ्या मनात क्लिक झालं की आपण असं केलं तर की जे जे विद्यार्थी या शाळेत शिकलेत त्यांनी फक्त 100 रुपयाची मदत करायची शाळेसाठी. तुम्ही जास्त पण नका करू, कमी पण नका करू, फक्त आणि फक्त 100 रुपये फक्त मदत करा. ओके, हे मी आवाहन करतो. राहिली गोष्ट स्कॅमची, तर माझं म्हणजे हे आपलं चॅनल आहे samresh vlogs, माझं एकट्याचं नाही, samresh vlogs जे अगोदरपासून बघतात त्यांना माहीत आहे. आत्ता या घडीला 1,28,000 सबस्क्रायबर आहेत. ओके, तर ते का असेच झाले नाही, आपल्यावर विश्वास आहे म्हणून. म्हणजे आम्ही कोणाचे पैसे ह्यापूर्वी मागितले पण नाही आणि स्वतःसाठी कधी मागणार पण नाही, आणि आता पण मागत नाही. आता फक्त मी शाळेसाठी, माझ्या शाळेसाठी, जी तुमची पण शाळा आहे, जे आत्ता व्हिडिओ बघतात त्यांची पण शाळा असणार आहे 100%. कारण का नागाव हायस्कूलचे बरेच हजारो कदाचित लाखांमध्ये विद्यार्थी असतील या घडीला. हां, तर त्यांना पण वाटत असेल की शाळेसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, हां, पण करू शकत नाही, कारण का हे लांब राहत असतील काही जण, काहींची काही कंडिशन असेल, पण करायची इच्छा आहे त्यांची, पण करू शकत नाही. मग आता आम्ही पर्याय आणतोय, त्यासाठी तुम्हाला मी नंबर देतोय खाली, व्हॉट्सअप नंबर आहे, फक्त व्हॉट्सअप नंबर आहे आपल्या मित्राचा, त्याला कॉन्टॅक्ट करा व्हॉट्सअपवर, कॉल नका करू, व्हॉट्सअप करा फक्त. आणि व्हॉट्सअपवरून सांगा की शाळेला मला मदत करायची आहे. आणि हे मी का करतोय, तर मला जाणवलं की शाळेला आपली गरज आहे. म्हणजे आपल्याला जेव्हा गरज होती तेव्हा शाळेने आपल्याला खूप मदत केली, पण आता आपली गरज भागलेली आहे. मग आपण या शाळेने आपल्याला मोठं केलं, आपण काय करणार शाळेसाठी? आमचा जो ग्रुप आहे तो मदत करणार आहे, पण किती करणार आहे ते सांगणार नाही, बरोबर.
आणि तुम्ही पण मी सांगतो 100 करा, बिनधास्त करा, माझ्यावर विश्वास ठेवून करा. जो काय एक एक रुपयाचा हिशोब असेल तो आम्ही सगळ्यांना दाखवणार. 10 जणांनी मदत केली तरी चालेल, 50 जणांनी केली तरी चालेल, एका जणांनी मदत केली तरी चालेल. आम्हाला कोणतीही अपेक्षा नाही की किती जणांनी मदत करावी असं. आणि जे नागाव हायस्कूलला शिकलेले आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा तुम्ही. याच संचालक मंडळ हायस्कूल नागावने असे बरेच शेकडो हजारो विद्यार्थी घडवलेत जे आत्ताच्या घडीला सक्सेसफुल आहेत. म्हणजे ते बिझनेसमध्ये असतील, नोकरीमध्ये खूप मोठ्या पदावर असतील, त्यांची नावं काही घेत नाही मी, कारण का असे बरेच आहेत, किती जणांची नावं घेणार. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. एक शाळेची आठवण जे संचालक मंडळ हायस्कूल नागावमध्ये शिकून गेलेत त्यांना तर पाठवाच पाठवा, आणि जे माध्यमिक शाळेत शिकलेत त्यांना तर हा व्हिडिओ पाठवाच, कारण का त्यांना आठवण येईल की आपण पण असंच जगलेलो आहे शाळेच्या आयुष्यात. त्यांना पण जुने दिवस आठवणार आणि गेलेले दिवस काय परत येणार नाही, पण व्हिडिओ बघून त्यांना नक्की वाटेल की आपण पण शाळेमध्ये शिकत आहोत. आता नागावचा विषय आला म्हणून सांगतोय, ज्यांना ज्यांना अलिबागला राहायला यायचं आहे, अलिबागला फिरायला यायचं आहे, लक्षात ठेवा dialalibaug.com. एकही रुपयाचं कोणाला कमिशन द्यायचं नाही, डायरेक्ट तुम्ही ओनरशी बोलू शकता. तुम्हाला विला पाहिजे, रिसॉर्ट पाहिजे, तुमच्या बजेटनुसार जी पाहिजे ती प्रॉपर्टी तुम्हाला मिळेल. dialalibaug.comला व्हिजिट करा. हा कुठला प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे, हां, म्हणजे आपल्या व्ह्युअरच्या फायद्यासाठी सांगितलं. www.dialalibaug.com या वेबसाईटला व्हिजिट करा, तुमचे बरेच पैसे वाचतील. ज्यांचं ज्यांचे रिसॉर्ट, विला, कॉटेज असतील नागावमध्ये, अलिबागमध्ये, हां, तर त्यांना बिझनेस कसा मिळवायचा हे कदाचित माहीत नसतं कधी कधी. तर अगदी कमी पैशामध्ये तुमचा बिझनेस ग्रो करू शकता, चांगल्या लीड्स मिळवू शकता. आणि फक्त आणि फक्त अलिबागचीच वेबसाईट आहे dialalibaug.com. म्हणजे जास्तीत जास्त तुमचा व्यवसाय कसा वाढेल हा प्रयत्न करतो आपण. म्हणजे dialalibaug.com ही वेबसाईट आहे ना, ती फक्त अलिबागसाठीच बनवलेली आहे आणि अलिबागचेच प्रॉपर्टी तिथे दिसतील. हां, एकदम कमी पैशामध्ये हा तुम्ही व्यवसाय ग्रो करू शकता तुमचा. जर डायल अलिबागला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर नंबर खाली देतोय डिस्क्रिप्शनमध्ये, चेक करा आणि व्हॉट्सअप करू शकता. जे जे रिसॉर्ट ओनर आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. हा प्रमोशनल व्हिडिओ बिलकुल नाही, आपल्या स्थानिक रोजगाराला प्रोत्साहन देण्यासाठी मी सांगतोय आणि जे येतात अलिबागला त्यांचे पैसे वाचावेत म्हणून मी सांगतोय. आणि डायल अलिबाग हे काय नवीन नाही कंपनी, ओके. नागावमधील, अलिबागमधील बरेच सारे रिसॉर्ट ओनर आहेत ना, त्यांच्याशी जोडले गेलेले आहेत. चला, व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. भेटू पुढल्या वेळी, तोपर्यंत हसत राहा आणि आयुष्याचा प्रत्येक क्षणात आनंद घेत राहा. Bye bye.